diva शहरातील फेरीवाले हटवा अन्यथा रास्ता रोको करू असा भाजपने इशारा दिला आहे. diva शहरातील फेरीवाल्यांविरोधात भारतीय जनता पार्टी diva शहर आक्रमक आंदोलन घेणार आहे. येत्या 10 तारखेपर्यंत diva शहरातील फेरीवाले न हटवल्यास 11 तारखेला रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती भाजप diva शहर मंडळ अध्यक्ष सचिन भोईर यांनी दिली आहे. तसं निवेदन देखील भाजपच्या वतीने diva प्रभाग समिती सहाय्यक आयुक्तांना देण्यात आलंय. तर दिव्यातील प्रमुख रस्ते फेरीवाल्यांनी व्यापले गेले असून फेरीवाल्यांमुळे नागरिकांना चालणं देखील आता अवघड झालं आहे. मुख्य रस्त्यावर डबल रांगेत फेरीवाले बसतात याकडेही भाजपने लक्ष वेधलंय. तर महापालिकेने फेरीवाले न हटवल्यास 11 तारखेला रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल व याची सर्वस्वी जबाबदारी महापालिका प्रशासनाची असेल अशी माहिती याबाबत बोलताना सचिन भोईर यांनी दिली आहे. यावेळेस भाजपचे प्रमुख पदाधिकारी यांच्यासह अनेक कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित होते.
फेरीवाले बसत आहेत, यांचा मुजोरपणा वाढला आहे. आपण अलीकडच्या काळात बघितलं असेल तर या फेरीवाल्यांनी दिव्यातील नागरिकांवर हल्ले सुद्धा केलेले आहेत. याचा कुठेतरी याला आळा बसण्यासाठी आज आम्ही नागरगोजे साहेबांना पत्र दिलं आहे की 10 जुलैपर्यंत तुम्ही यांच्यावर कारवाई करायला हवी, अन्यथा 11 जुलै रोजी आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. जर यांनी ती कारवाई केली नाही तर भाजपचं तीव्र आंदोलनाला यांना सामोरं जावं लागेल आणि तिथे जर कोणत्या कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण झाला तर याला सर्वस्वी जबाबदार हे पालिका प्रशासन असणार आहे.
फेरीवाला क्षेत्र घोषित करावं अशी काही फेरीवाल्यांची मागणी त्या संदर्भात.
तो महापालिकेचा प्रश्न आहे. ऑलरेडी ज्या जमिनी आहेत, ज्या जमिनी जिथे जे फेरीवाले क्षेत्र आहे, एखादं गार्डन असेल, एखादं कोणतं लायब्ररीचं आरक्षण असेल, फायर ब्रिगेडचं आरक्षण असेल, तर त्यांनी महापालिकेने त्यांचा तो प्रश्न सोडवायला हवा. पण रस्त्यावर बसून फेरीवाल्यांनी दिवेकरांना नाहक त्रास देऊ नये, ही आमची मागणी आहे.